Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राज्य शासनानं मराठा आरक्षणाच्या मागणीनंतर सगळे सोयरे संदर्भात अध्यादेश काढलाय, मात्र त्याचे कायद्यामध्ये रूपांतर व्हावं यासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं. तसेच चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभरामध्ये रास्ता रोको करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला प्रतिसाद देत कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं शहरामधील साईबाबा कॉर्नर इथे नगर मनमाड महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. त्यावेळी शहर पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
माननीय जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको चालू आहेत. सर्वप्रथम जे कोणी प्रवासी आहेत ते देखील आमचे आहेत, त्यांची मी या कोपरगाव तालुका मराठा समाजाच्या वतीने माफी मागतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे या समाजाचं आंदोलन गेली सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून चालू आहे. या शासनाने वेगवेगळ्या प्रकारचं लेखी मान्य जरांगे पाटलाला दिले आहेत, परंतु हे शासन गद्दार हरामखोर शासन मराठा समाजाची फसवणूक करत आहेत. पुन्हा पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येत आहेत. आम आमची इच्छा होते प्रवाशांना त्रास व्हावा, पब्लिकला त्रास व्हावा, लोकांना त्रास व्हावा, ही आमची इच्छा बिलकुल नव्हती. आम्ही सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने उपोषण आम्ही करीत होतो. आमचे नेते जरांगे साहेब उपोषण करीत होते. आज त्यांचा पंधरावा दिवस आहेत, त्यांनी अक्षरशः अन्न पाणी घेत नाहीत आणि हे हरामखोर सरकार, गेंड्याच्या कातड्याचं सरकार त्यांची फसवणूक करतायत. त्यांना प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे अध्यादेश देत आहेत, लिहून देत आहेत. दरवेळेस याला पाठव, दरवेळेस प्रत्येक कुणाला कुणाला तरी पाठवायचं आणि समाजाची फसवणूक करायची. नाविलाजामुळे आम्हाला या रस्त्यावरती बसावं लागलंय. म्हणून पुन्हा एकदा मी या प्रवाशांची माफी मागतो. परंतु ही समाजावरती का वेळ आली, कोणामुळे आली? हे गद्दार सरकार आणि तो जो फडणवीस आहे ना हरामखोर, हा या सगळ्या महाराष्ट्राचं वाटोळ जर चालवलं असेल तर देवेंद्र फडणवीस या नावाच्या नालायक माणसामुळे झालेले आहेत. आणि या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचा खेळ खंडोबा जे काही चाललेलं आहे, जे काही वाटोळ होत आहे, ते फक्त एकच देवेंद्र फडणवीस. आणि तोच नालायक माणूस आम्हाला आमच्या समाजाला आरक्षण मिळू देत नाहीत. फक्त फडणवीस, फडणवीसचा युगो, त्याचा युगो आम्हाला त्रास देतोय. परंतु आम्ही सुद्धा जातीवंत मराठी आहोत, छत्रपतीचे मावळे आहोत, आम्ही सोडणार नाहीत. आमदार सुद्धा खेकडाची जात म्हणतात, आम्ही सुद्धा सोडणार नाही, आगाई करणार नाही. सर्व जर वेळ पडली जर वेळ पडली आम्ही रोज रस्ता करू. नाविलाज आम्हाला आमचं नाविलाज आहे, परंतु आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोवीस तारीख ही रास्ता रोको आंदोलनाची दिली होती, पण हे हरामखोर सरकार, या सरकारला अजून जाग येईना. त्याच्यात त्या सरकारने काय केलेले आहे, हे दोन चार पिल्ले सोडलेले, ते हरामखोर. तो एक कोण, तो अजय बारसकर, तो हरामखोर, तो काय म्हणतो, हा त्या हरामखोराला ना रस्त्यावर सुद्धा फिरून देणार नाही आम्ही. पण तो जिथं दिसेल ना तिथं त्याची गाडी फोडीन त्या हरामखोराची. आणि तो अजून एक तो हरामखोर कोणाला एक तो तीनपट, हा त्याला लाज वाटत का त्या हरामखोराला? तो काय बोलू राहिला आजच्या याच्यात, ते आजच्या त्याच्या बाईटमध्ये तुम्ही भडव्या, तुम्ही जिथं दिसताना तुम्हाला तिथं ठोकल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात जर बोलायला लागले तर तुमची गय केल्याशिवाय राहणार नाही. आणि या सरकारला सुद्धा सांगतो आम्ही, या सरकारने फसवायचं काम चालू केलेले आहे. आणि ते एक उपमुख्यमंत्री ते काय म्हणता, ते याला गोळा करून आण, त्याला गोळा करून आण, हा त्यांना पाकिटं देता आणि त्यांना बोलायला लाविता, ए थांबवा कुठं तरी, नाही तर तुमचा आहे ना पर्दाफाश केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, एवढा लक्षात ठेवा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.